adawad येथे विद्यार्थ्यांनी घेतले योगाचे धडे. शामराव येसू mahajan विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. adawad येथील शामराव येसू mahajan विद्यालयात व आदर्श प्राथमिक शाळा येथे अकरावा आंतरराष्ट्रीय योग संगम साजरा करण्यात आला. एकवीस रोजी सकाळी साडेसात वाजता श्री संत सावता माळी शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित आदर्श प्राथमिक शाळा व शामराव येसू mahajan विद्यालय या शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना योगाचे धडे देण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांनी एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग योगाचे महत्त्व पटवून दिले व सदृढ आरोग्याचा मंत्र दिला. योगचे शिक्षक मुलांना योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. वॉर्मअप, सूर्यनमस्कार पासून सुरुवात, त्यानंतर योगासनाची आसने, ताडासन, तिर्यक ताडासन, वक्रासन, वृक्षासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, श्वसन इत्यादी अनेक आसन घेत प्राणायाम मध्ये कपालभाती प्राणायाम, बाह्य प्राणायाम, शेवटी शांतिमंत्र घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगाचे धडे देऊन आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांसोबत सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा सहभाग घेतला. एकता न्यूज चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रहा अपडेट.